आज आपण बनवूयात बटाटा आणि ढोबळी मिरचीची मिक्स भाजी. ही भाजी खूपच छान बनते आणि चवीला देखील खूपच छान लागते. तुम्ही टिफिनला देखील ही भाजी बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूयात. येथे मी दोन ढोबळी मिरची चिरून घेतलेली आहेत. त्यातील देठ काढून बिया काढून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने मोठे तुकडे करून घ्यायचे, जास्त छोटे तुकडे नाही करायचे. आणि दोन बटाटे चिरून घेतले आहेत. बटाट्याचे साल काढायचे आणि अशा पद्धतीने बटाटे देखील मोठे तुकडे करून घ्यायचे. दोन बारीक चिरलेले टोमॅटो घेतले आहेत. मोठा असेल टोमॅटो तर एक घ्या, छोटा असेल तर दोन घ्या. एक बारीक चिरलेला कांदा आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवूयात. त्याच्यामध्ये ढोबळी मिरची घालूयात आणि थोडंसंच त्याला तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. एकदम थोडंसं भाजून घ्यायचं, त्यामुळे ते भाजीमध्ये खूप छान लागेल. हे बघा, फ्राय करून झालेले आहेत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये परत बटाटे घालूयात आणि बटाटे देखील थोडेसे भाजून घेऊयात. थोडंसं गोल्डन ब्राऊन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला भाजून घेऊयात. हे बघा, कलर बदललेला आहे. आता बटाटे देखील काढून घेऊयात. आता दोन मोठे चमचे तेल कढईमध्ये घालूयात. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी हिंग पावडर घालूयात आणि कांदा घालूयात. आता कांदा आपण तेलामध्ये भाजून घेऊयात. थोडा वेळ त्याचा कलर सोनेरी येईपर्यंत भाजून घेऊयात. हा बघा, कांद्याचा कलर बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालूयात लसूण, खलबत्त्यामध्ये चेचून मी इथे घातलेला आहे. तुम्ही हवा असल्यास आलं देखील खिसून घालू शकता किंवा आलं लसणाचं पेस्ट असेल तर ते देखील घालू शकता. आता आपण लसूण कांद्यासोबत थोडंसं भाजून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालूयात आणि कांद्यासोबत टोमॅटो देखील छान असं भाजून घेऊयात. टोमॅटो थोडंसं जास्त उशीर भाजावं लागेल, नाहीतर काय होईल, कच्चे राहिले ना टोमॅटो तर त्याचा आंबटपणा भाजीमध्ये येतो आणि भाजी थोडीशी आंबट होते. त्यामुळे टोमॅटो थोडा वेळ जास्त भाजून घ्यायचा.
थोडासा कलर चेंज होईपर्यंत. हा बघा, टोमॅटोचा कलर बदललेला आहे. आता याच्यामध्ये घालूयात एक चमचा लाल तिखट घालूयात आणि थोडीशी हळद घालूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये घालूयात एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालूयात आणि धनेजिरे पूड घालूयात. धनेजिरे पूड ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर घाला, नको असेल नाही घातला तरी चालेल. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी घालूयात आणि मिक्स करून भाजून घेऊयात. पाणी नेहमी गरमच वापरायचं, थंड वापरायचं नाही. आणि हे थोडंसं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊयात. थोडंसं बारीक चिरलेलं कोथिंबीर घालूयात आणि थोडंसं साखर घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि छान असं भाजून घेऊयात. आहे. आता ह्याच्यामध्ये बटाटे भाजून घेतलेले घालूयात आणि ढोबळी मिरची भाजून घेतली घालूयात आणि हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आता हे मिक्स छान असं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये साधारण एक पेलाभर गरम पाणी घालूयात आणि शिजायला ठेवून देऊयात. एक झाकण लावून पाच मिनटं तरी हे शिजायला लागेल, कारण शिमला मिरची पटकन शिजते पण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे झाकण लावून एक पाच मिनटं तरी शिजायला ठेवून देऊयात. अधून अधूनमधून थोडंसं एक दोन वेळा भाजी परतून घ्यायचं. हे बघा, पाच मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याच्यामुळे तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ पाहायला भेटतील. हे बघा, गरमागरम मस्त अशी आपली बटाटा आणि ढोबळी मिरचीची भाजी.